घननीळ सागराचा घननाद येत कानी, घुमती दिशा दिशात लहरी मधील गाणी. चौफेर सूर्यज्वाला वारा अबोल शांत, कोठे समुद्र पक्षी गगनी फिरे निवांत. आकाश तेज भारे मांडावरी स्थिरावे, भटके चुकार होडी लाडात संत धावे. वाळूत स्तब्ध झाला रेखाकृती किनारा, जवळी असून पाणी अतृप्त तो बिचारा. जलधी बरोबरीचे आभासमान नाते, त्याची न त्यास धरती संकेत फक्त खोटे. सानिध्य सागराचे आकाश पांघराया, परिसात ना कुणाची अस्तित्व सावराया. घननीळ सागराचा घननाद येत कानी, घुमती दिशा दिशात लहरी मधील गाणी.